नाहीये मी हा केलं म्हणून बोलायला दिलं आणि आरोप माझ्यावरती करताय काय अजित बोलायला आणि तरी तिथं तुम्ही करत करताय त्याला सन्माननीय मंत्री महोदय त्यांना काय प्रशासन करायचं आव्हाड निवेदन आलं नसेल तरी सुद्धा आपण त्यांच्या सहा इशारा केला पाहिजे मी अधिवेशन संपण्यापूर्वी निवेदन आणि निवेदनामध्ये प्रस्ताव काय नेमका केलं पाहिजे असा विविध बैठक लागली तर